नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या भागात. आजच्या कथेचं नाव आहे सोनपरी. नेहा खूप समजदार आणि हुशार मुलगी होती. शाळेत नेहमीच प्रथम क्रमांक मिळवत असे. अभ्यासातही ती खूप हुशार असते, पण ती नेहमी उदास राही. त्यामागे कारण ही तसेच होते, ते म्हणजे नेहाची सावत्र आई. ती तिला खूप त्रास देत असे, तिला खूप छळत असे. तिच्याकडून घरातील भांडी, कपडे, घरातील साफसफाई अशी खूप काम करून घेत असे. तिला कधीच प्रेमाने वागवत नसे, तिला पोटभर जेवण देत नसे. त्यामुळे ती नेहमीच आईला घाबरून राहत होती. शाळेत तिला खूप करमून जात असे, कारण शाळेत सर्व मॅडमच्या आवडतीची ती विद्यार्थिनी होती. शाळेत तिला खूप मैत्रिणीही होत्या, त्यामुळे तिला शाळेत घरच्यापेक्षा जास्त आवडत असे. जेव्हा नेहाचा जन्म झाला तेव्हा तिची आई तिला सोडून देवाघरी गेली. नेहा खूप लहान असल्यामुळे तिच्या संगोपनासाठी तिच्या वडिलांनी दुसरे लग्न केले. नेहा वडिलांची खूप लाडकी होती. तिचे वडील तिचे सगळे लाड पुरवत असे. ते नेहमी कामानिमित्त बाहेरगावी राहत, त्यामुळे मुलीच्या चेहऱ्यावरची उदासी बघून तेही नेहमी टेन्शनमध्ये राहत. तिला आनंदी ठेवण्याचा ते खूप प्रयत्न करत. तिच्यासाठी भरपूर खेळणी, नवीन ड्रेस, तसेच तिच्या आवडतीचे हेअर बेल्ट, तसेच तिच्या आवडतीचे चॉकलेट, केक आणत. पण तरी पण ती नेहमी दुःखी राहत. तिच्या दुःखी राहण्यामागचे कारण त्यांना सावत्र आईचे वागणे याबद्दल काहीच माहीत नव्हते आणि नेहाही आईच्या सांगण्यावरून त्यांना याबद्दल काही कळू देत नसे. नेहा मात्र आईच्या रोजच्या छळाला खूप कंटाळली होती. असेच दिवसामागून दिवस जात होते. नेहाच्या खुशीसाठी नेहाचे बाबा काश्मीरची पिकनिक अरेंज करतात, त्यामुळे नेहा खूप आनंदी होते. ते सर्व जाण्याची तयारी करतात. सर्वजण आपापल्या बॅग भरून निघण्याची तयारी करतात. नेहाने बरोबर खूप चॉकलेट, मस्त स्वेटर, उबदार शाल आणि टोपी अशा प्रकारचे तिची सर्व पॅकिंग झालेली असते. दुसऱ्या दिवशी ते सकाळी सात वाजता निघतात. नेहाच्या पिकनिकमुळे चेहऱ्यावर आनंद दिसत असतो आणि तिचे वडीलही तिच्याकडे बघून समाधानी होते.
दुपारी ते काश्मीरला पोहोचतात. तेथील थंडगार वातावरण पाहून सर्वजण खूप आनंदी होतात. तिच्या बाबांनी राहण्यासाठी ए वन हॉटेल, जे काश्मीरमधील नामांकित हॉटेल आहे, जे बुक केलेले होते. ते हॉटेल पूर्णपणे काचेचे होते. थंडगार हवा आणि बाहेरून पूर्ण बर्फ, झाडे आणि मधोमध ते हॉटेल, अशा सुंदर प्रकारचे हॉटेल पाहून मन एकदम सर्वांचे प्रफुल्लित होते. ते हॉटेल व्हेज आणि नॉन व्हेज या दोन्ही प्रकारचे असते. या अशा सुंदर वातावरणात सर्वजण भारावून जातात. नेहाची आई मात्र नेहाचा सारखा रागराग करत असते. सर्वजण हॉटेलमध्ये जेवणावर ताव मारून फिरायला जातात. नेहा खूप आनंदी झालेली असते. सगळीकडे बर्फ आणि थंडगार हवा पाहून ती मस्त स्वेटर आणि उबदार टोपी घालून खेळण्यासाठी निघून जाते. नेहाला आनंदी पाहून तिचे बाबा ही आनंदित होतात, कारण खूप दिवसातून नेहा खुश असते. नेहा स्केटिंग खेळत असते आणि स्केटिंग खेळत खेळत ती खूप लांब जाते. तिथे सगळे बर्फाचे डोंगर झालेले असतात. उंचच उंच निवडुंगाची झाडे आणि त्यावर बर्फ पडलेला असतो. पिकनिकला आलेले लोक या क्षणाचा पुरेपूर आनंद घेत असतात. बर्फाचे डोंगर पाहता पाहता तिचा तोल जाऊन ती खाली घरंगळत खूप जोरात खाली पडते. तिचा जोर खूप जास्त असल्यामुळे तिला जोरात मार लागलेला असतो आणि थंडीमुळे खूप दुखतही असते. त्या असह्य वेदनेने आई आई म्हणून ती रडू लागते. तेव्हा तिथे एक सोनेरी प्रकाश पडलेला दिसतो. जसं काही सूर्याच्या किरणांचे तेज भासते. नेहाचे प्रकाशांकडे लक्ष जाते. त्या प्रकाशात तिथे एक बर्फातून परी अवतरली असते. ती परी दिसायला खूप सुंदर असते. नेहा तिच्याकडे पाहतच राहते. नेहा तिच्याकडे बघून जरा घाबरते. पण परी तिला बोलते, घाबरू नकोस बाळा, मी तुझ्या आईसारखीच आहे. तुला तुझ्या आईची आठवण येते ना, म्हणून मी तुला भेटायला आले. मी तुझ्याबरोबरच राहणार आहे, तुझ्या आईसारखी.
परी नेहाला उचलून घेते आणि तिचे डोळे पुसते. मी आहे ना तुझ्याबरोबर, आता अजिबात घाबरायचे नाही. आणि जादूच्या राखेने तिचे दुखणेही बरे करते. एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा उन्हाळा सुरू होईल तेव्हा मात्र मला निघून जायला लागेल, कारण उन्हाळ्यात माझे अस्तित्व राहत नाही, म्हणून मला जावे लागेल. चालेल ना बाळा? हो नक्कीच आई. मी तुला आई बोलू का? हो नक्की, तू माझ्या मुलीसारखीच आहेस. नेहाला खूप आनंद होतो. ती त्या परीला घट्ट मिठी मारते. मी आहे ना तुझ्याबरोबर. तू अजिबात रडायचे नाहीस. मी तुझी नेहमी मदत करेन. पण एक लक्षात ठेव, मी तुझ्याशिवाय कोणालाही दिसणार नाही आणि तूही माझ्याबद्दल कोणाला बोलायचं नाही. प्रॉमिस कर मला. अशा प्रकारे दोघींची मैत्री होते. नेहाला ती परी म्हणते, जेव्हा तुला माझी गरज पडेल तेव्हा तू ही राख हातावर घेऊन माझी आठवण काढ. मी लगेच येईल. नेहा अजून खूप खुश होते. परी नेहाला जादुई राखेने खूप सारे चॉकलेट, केक, बिस्किट देते. तसेच तिच्यासाठी नवीन खेळणी, ड्रेसही देते. ते पाहून नेहाला खूप आनंद होतो. इकडे तिचे बाबा तिला शोधत येतात. नेहा जोरात बाबांना हाक मारते. काय झाले? म्हणून तिचे बाबा पळत येतात. नेहा लगेच बाबांना मिठी मारते. त्यानंतर सर्वजण पूर्ण काश्मीर फिरतात. नेहा खूप सारी शॉपिंगही करते. काश्मीर पूर्ण फिरून झाल्यावर दोन दिवसांनी घरी जायची तयारी होते. जायच्या वेळेस नेहा जादुई राख हातावर घेऊन परीला आठवते. परी लगेच तिथं हजर होते. चल, आम्ही घरी जाणार आहोत. तू पण चल ना माझ्याबरोबर आई. हो नेहा, नक्कीच. मी तुला दिलेले वचन विसरले नाही. चल, मी तयार आहे. नेहा आनंदाने नाचू लागते. नेहा पिकनिकवरून आल्यापासून खूप खुश असते. परी पण तिच्याबरोबर नेहमी राहत असते. तिच्या बाबांना आता मात्र कामावरून कॉल येतो, त्यामुळे लगेच त्यांना कामावर जायला लागते. इकडे नेहाची आई तिला त्रास द्यायला चालू करते. ती घरातील कामे नेहाकडून करून घेण्यास सुरुवात करते, पण परी तिची मदत करते. परी तिची खूप काळजी घेत असते आणि तिला खूप सारे चॉकलेट देऊन तिचा लाड करते. अशा प्रकारे तिचे दिवस खूप छान जातात.
त्यात नेहाचा निकाल पण लागतो. तिला शहाण्णव टक्के मिळालेले असतात. तिचे बाबा निकाल बघून पेढे आणतात आणि तिला भरवतात. परी तिच्या आवडीचे जेवण, स्टोरी बुक्स, तिच्यासाठी नवीन खेळणीही जादूने देते. तिचे सर्वांकडून कौतुक होते, त्यामुळे ती आणखीनच खुश होते. तिच्या सावत्र आईला तिचे लाड अजिबात सहन होत नाही. तिच्या बाबांना पण नेहा आता खुश दिशा दिसायला लागलेली असते, त्यामुळे तेही खुश असतात. एक दिवस परी तिच्या बाबाची महत्त्वाची फाईल घरातच लपवून ठेवते. तिचे बाबा ती फाईल न घेताच तसेच निघून जातात. ते मध्येच रस्त्यावर गेल्यावर त्यांना त्या फाईलची आठवण होते आणि ते माघारी फिरतात. इकडे परीने नेहाला फरशी पुसायला सांगितलेली असते. तोपर्यंत तिचे बाबा येतात. तिला फरशी पुसताना पाहून ते तिच्या सावत्र आईला खूप बोलतात. त्यांच्या सगळा प्रकार लक्षात येतो. मुलीच्या उदास राहण्याचे कारणही कळते आणि सावत्र आईचे खरे रूप ही बाबांना समोर येते. तिच्या बाबांना दुसरे लग्न केलेला खूप पश्चाताप होतो आणि तिच्या सावत्र आईलाही ते घराबाहेर काढून टाकतात. पण सावत्र आई नेहाची माफी मागते, हात जोडते आणि बोलते, पुन्हा अशी चूक माझ्याकडून होणार नाही. अशा प्रकारे सावत्र आई आता खूप प्रेमाने नेहाशी वागू लागते आणि आता तिचे कुटुंब आनंदाने राहू लागते. नेहा परीचे खूप आभार मानते. नेहा आता खूप आनंदी राहायला लागते. अभ्यासही मन लावून करू लागते. तिला जग आता सुंदर वाटू लागते. आता उन्हाळाही जवळ आलेला असतो. आता परीची जाण्याची वेळ आलेली असते. ती नेहाला याबद्दल बोलते. नेहाला मात्र खूप वाईट वाटते. ती खूप रडते. आईची माया लावणारी परी सोडून जाणार म्हणून. पण परी तिला पुन्हा हिवाळ्यात येण्याचे प्रॉमिस करते. आणि जसे ऊन होऊ लागते तशी सोनपरी वितळू लागते आणि तिला बाय बाय करत नाहीशी होते. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.